Safe Haven assets. ट्रम्पने घातलेल्या नव्या रेसिप्रोकल टॅरिफमुळे संपूर्ण जगभरात आर्थिक अस्थिरतेचं वातावरण निर्माण झालं आहे. गुंतवणूकदार आता सुरक्षित गुंतवणुकीच्या पर्यायांकडे वळले असून सोनं, जपानी येन आणि स्विस फ्रँक सर्वाधिक मागणीत आहेत. या आर्थिक उलथापालथीचा पुढील परिणाम सोन्याच्या किमतींवर आणि शेअर बाजारावर गंभीर स्वरूपात पाहायला मिळू शकतो. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अलीकडेच मोठ्या प्रमाणात रेसिप्रोकल टॅरिफ, परस्पर कर लावण्याचा निर्णय घेतल्यानंतर जागतिक बाजारपेठेत भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घोषणेनंतर गुंतवणूकदारांनी धोका टाळण्यासाठी सुरक्षित पर्यायांचा, Safe Haven ॲसेट्स, शोध घेणे सुरू केले असून यात सर्वात जास्त मागणी जपानी येन, स्विस फ्रँक आणि सोन्याची होत आहे. ट्रेड वॉर आणि मंदीपासून बचावाचा प्रमुख पर्याय. ॲब्सल्यूट स्ट्रॅटेजी रिसर्चचे प्रमुख अब्राहिम रेहबारी यांच्या मते, अमेरिकी मंदी आणि व्यापार तणावाच्या पार्श्वभूमीवर जपानी येन हा सर्वात सुरक्षित पर्याय ठरू शकतो. ते म्हणाले की येन अजूनही तुलनेत स्वस्त आहे. अमेरिकन व्याजदर कमी झाल्याने येन आणि डॉलर यांच्यातील व्याजदर फरक कमी होईल. जपान आता व्यापारावर पूर्वी इतका अवलंबून नाही आणि तिथल्या सरकारच्या आर्थिक धोरणातही नरमाई आहे. आकडेवारीनुसार दोन एप्रिलपासून येनने डॉलरच्या तुलनेत तीन टक्केपर्यंत मजबूती दर्शवली आहे.